समाजासाठी काहीतरी आपल्याला वेगळं केलं पाहिजे, समाजाची ताकद दिसली पाहिजे, याविषयीची त्यांची तळमळ खूप प्रचंड आहे आणि दलित महासंघ वाढला पाहिजे. आणि मला माणूसच भेटत नव्हता आजपर्यंत. मला आश्चर्य वाटतंय की ज्या सांगलीमध्ये नेताजी कांबळे दलित महासंघाचे कार्यकर्ते होते, नेताजी कांबळे सांगलीत आणि प्रकाश काय आपले प्रकाश प्रकाश लोखंडे मिरजेत, दोघं नगरसेवक आणि दोघं अभिमानानं सांगत होतो की आम्ही दलित महासंघाच्या आहोत. प्रकाश लोखंडे तर महिन्यात दोन महिन्यात तर मला भेटायला कराडला यायचे. ते येणार म्हणल्यानंतर मी कराडमध्ये असताना सांगायचो की तुम्ही या. एस जी एम कॉलेजमध्ये मी कराडमध्ये असलो की रोज संध्याकाळी इव्हिनिंग वॉकला जायचो. प्रकाश लोखंडे माझ्याबरोबर त्या ग्राउंडवर फिरायचे, ट्रॅकवर, तिथं आम्ही बोलत बसायचो. चालणं झाल्यानंतर तिथं गवतामध्ये बसून आम्ही गप्पा मारायचो. ते प्रकाश लोखंडे. माझ्या राजकारणाची सुरुवात व्यापक पातळीवर शरद पवारांच्या बरोबर एकोणीसशे नव्याण्णवला झाली. त्यावेळेला मदन पाटील जे होते ते लोकसभेला उभे होते आणि ते खासदार झाले होते. आज सांगायला हरकत नाही, मी नव्याण्णव पासून मोबाईल वापरतोय आणि मला पहिला मोबाईल जर कोणी दिला असेल तर मदन पाटलानं मला पहिला मोबाईल दिला. आणि ती मोबाईल म्हणजे वायरलेस सारखा मोबाईल होता, मोबाईल आणि पुढं त्याला हे होतं. पण नंतर लय भारी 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 मोबाईल यायला लागले. सुरुवात होती. मग मी म्हटलं आता मी दुसरा नवीन फोन घेणार. प्रत्येक जिल्ह्यात म्हणायला लागलं, मग ह्या फोनचं काय करणार, तुमचं काय म्हणणं? तर ते म्हणायचे आम्हाला द्या, आम्हाला द्या. आता द्यायचं कोणाला ते फोन? तेव्हा मी बळवंतराव मानेला फोन दिला. ती फोन घेऊन जी गेला ती पुन्हा काय आलेला नाहीये. म्हणजे जे माझं आहे ते कार्यकर्त्यांचं पण आहे, अशा भूमिकेतनं आपण काम करत होतो. तर त्यावेळेला जी टीम होती त्या टीम मध्ये सर्वात शार्प असणारा जर कार्यकर्ता कोण असेल तर सॅमसन तिवडे त्यावेळेचा जमतो. आणि आत्ताचं सॅमसंगचं जे भाषण आहे ते इतकं मॅच्युअर भाषण मला वाटलं की खरोखर जर सॅमसंगांना आपण जर एक पाच वर्ष मला जर साथ केली तर सांगलीत नव्हे महाराष्ट्रात दलित महासंघाच्या महाराष्ट्रात आपली झलक तर तुम्हा सगळ्यांनाच माहित आहे, पण तुमची झलक महाराष्ट्राला दिसेल. तुम्ही म्हणजे बापूसाहेब काय बारकी माणसं नाही.
युनुसभाई, तुमच्या सगळ्यांची नावं मी सतीशरावांच्याकडनं ऐकत असतो. तुम्ही जबरदस्त ताकदीची माणसं आहात, पण आपण कुठंतरी संसारात गुंतला आहे, कुठल्या तरी विचारधारेबरोबर जोडला गेलेला आहात, प्रत्येकजण कुठल्या तरी कुठल्या तरी व्यापात आहात आणि त्याच्यामुळे जेवढं पाहिजे तेवढं आपण समाजासाठी किंवा चळवळीसाठी वेळ देत नव्हतो किंवा दिला नाही. पण आता सुद्धा सगळं सोडून वेळ द्या असं माझं म्हणणं नाही. आपला प्रपंच संसार करत करतच आपण समाजाचाही हा संसार करण्यासाठी थोडासा वेळ देऊया असं मला वाटतंय. पण एक गोष्ट सॅमसंग सांगतो की आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या विचारामध्ये इतर कुठल्याही कार्यकर्त्यापेक्षा एक थोडासा मॅच्युरिटी मला अधिक दिसते, निश्चितपणानं दिसते. तुमचा एक स्वभाव मला आवडतो की जो मलाही तो आवडतो स्वभाव, तो म्हणजे तुम्ही शो करत नाही. मी सुद्धा कधी शो केलेला नाही, मी कधी नाटक केलेलं नाही किंवा उगीच काहीतरी वेगळं करावं असं मला कधी वाटलेलं नाहीये. महात्मा गांधीजी त्या काळामध्ये सगळे सुटाबुटात असताना गांधीजी नुसतं ते उपकरण खांद्यावर घेऊन फिरत होते, काही सुद्धा जवळ नव्हतं त्या माणसाच्या. पण ब्रिटिशांचा राजा सुद्धा त्या माणसाला म्हणायचा, इथल्या गव्हर्नरला, की ती म्हातारं काय म्हणते ती आधी बघा, त्याचा ऐका आधी. तर ही जी काय आपण कसं दिसतो, कसं वागतो याच्यापेक्षा तुम्ही जेवढे साधे वागाल तेवढे तुम्ही चांगले दिसाल. आणि हा साधेपणा म्हणजे एक म्हण आहे की राहणीमान साधं पण उच्च विचार, असे काहीतरी म्हण असायची. तर ती गोष्ट मला सॅमसंगमध्ये दिसत असते. मी खूप वेळा सॅमसंगला आपल्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला, पण मला यश आलं नाही. पण माझी खूप वर्षांची इच्छा सतीशरावांनी आज पूर्ण केल्याबद्दल सतीशरावांचे मनापासून मी आभार मानतो. आणि आज आपण स्वतःही म्हटलं की करूया काहीतरी. सरपंचांची ओळख सदामते म्हणजे आमच्या सगळ्या गोतावळ्यातलं आडनाव आहे सदामते. आता त्यांच्या कामाची पद्धत मला माहित आहे. नांदेडला फार मोठा समाज आहे, आपला समाज आहे, इतर भटका समाज आहे, इतर मागासवर्गीय समाज सुद्धा नांदेडला फार मोठा आहे. आणि अशा गावामध्ये सरपंच पद आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे की जे आपल्याबरोबर होते, परंतु नंतरच्या काळात ते राहिले नाहीत. राहिले नाहीत म्हणजे थोडंसं डिस्टर्बच झालं ना सगळं. पण अशा अवस्थेत का होईना परंतु सरपंच वगैरे पुन्हा सक्रिय होत आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. माझं काय म्हणणं आहे की नेत्याबरोबर राहिलेलं चांगलं असतंय. त्या काळामध्ये तर वातावरण असं होतं की आपल्यापासून जी फुटली होती त्यांच्यात प्लॅनिंग चाललं होतं की आता कोणी कुठलं कुठलं पद घ्यायचं. आपल्यापासून जी फुटली होती, मी महागा महाआघाडीपासून बाजूला झाल्यानंतर ह्यांनी जॉईंट झाले तिकडं महाआघाडीबरोबर. आता सकटे सर नाही म्हटल्यानंतर ह्यांनी तिथं जोडणी लावली आणि मी फोनवरून त्यांची गप फिरक्या सुद्धा घेतलेल्या आहेत.
तर सगळे म्हणायला लागले की जोरात त्यांच्या त्यांचं प्लॅन चाललं होतं, मग ह्याच्याकडे कुठलं पद, त्याच्याकडे कुठलं पद, अशी पदांची वाटणी चालली होती. काही जण तर छातीला हात लावून सांगत होते, हे पद आता माझ्याकडे देणार, ते पद त्याच्याकडे जाणार, असं जोरात जोरात चाललं होतं. आणि सकटे सर चुकले, सकटे सरांनी महायुतीला पाठिंबा द्यायला नाही पाहिजे, सकटे सरांचं राजकारण फसलं, ते आपलं बी कार्यकर्ते म्हणायचं. आणि निकाल लागला आणि सगळे म्हणायला लागले, पुन्हा म्हणायला लागले अल्ल्या काही खरंच बाप आहे बरं का, ह्यो कवा चुकत नाही म्हणली. बघा सगळ्यांना गंडवून सकटे सरांनी बरोबर काम केलं. तर राजकारणामध्ये भविष्याचा वेध घेता आला पाहिजे, तो सगळ्यांनाच घेता येतो असं नाही. आणि दुसरी एक भाग असा असतो की समजा तुमचा, आता समजा माझं शंकररावांचं आम्ही एकत्र बसतो, एका संघटनेत आहे, मी अध्यक्ष आहे, हे उपाध्यक्ष आहे, पण राजकारणामध्ये संघटनेनं जर एखादी भूमिका घेतली आणि ती जर आपल्याला घेता येत नसेल तर संघटनेचा आब ठेवून आपलं रिलेशन सांभाळायचं असतं. हे इतर समजदार समाजामध्ये, नेत्यामध्ये ही गोष्ट करतात, पण आपल्यात तो काय भाग अजून दिसत नाही. माझं असं म्हणणं आहे की दलित महासंघ ही वेगळी गोष्ट आहे, बहुजन समता पार्टी ही वेगळी गोष्ट आहे. त्याच्या महिला ज्या आता नवीन आले त्यांचं नाव मला माहीत नाही, पण त्यांच्या भाषणाची सुरुवात करताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केलं. बाबासाहेबांचं स्मरण त्यांनी केल्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या. बाबासाहेब फार महत्वाचा माणूस आहे, फार महत्वाचा महामाणूस आहे. त्या माणसानं जी दिशा दिलेली आहे, त्या माणसानं एक एक शब्द वापरलेला आहे, त्या माणसानं ह्या देशाबद्दलच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक अशा वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल त्यांनी जे चिंतन केलंय आज सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आपण कोणाचंच ऐकत नाही. आपण बाबासाहेबांचं बी ऐकत नाही, महात्मा फुल्यांचं ऐकत नाही, शाहू महाराजांचं ऐकत नाही, अण्णाभाऊचं ऐकत नाही, लहुजी वस्तादांचं ऐकत नाही, फकीराचं कुणाचंच ऐकत नाही. बाबासाहेबाचं ऐकत नाही म्हटल्यानंतर सकटे सरांचं ऐकण्याचा काही विषयच येत नाही ना. कसं आहे, प्रयोग करण्यामध्ये पिढ्या संपतात. त्यामुळं एक गोष्ट जर समजा आपल्या वडिलांनी केली असेल आणि वडील जर सांगितलं की तिकडं जाऊ नकोस, वडील जर म्हणले तिकडं जाऊ नकोस, तर मला वाटतंय वडिलांची गोष्ट ती ध्यानात ठेवायला हरकत नाही.
आणि वडील जर म्हणले की अमुक एक गोष्ट कर, तर आपण ती गोष्ट करायला हरकत नाही, कारण एका पिढीचं चिंतन त्यांच्या आयुष्यात त्यांनी जे अनुभव घेतलेला असतो त्याप्रमाणे ते केलेलं असतं. तेव्हा माझं आपल्या सगळ्यांना सांगणं आहे की एक निश्चित अशी भूमिका घेऊन जर पाच वर्ष आपण प्रामाणिकपणे जर काम केलं तर समाजाला सुद्धा, मला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा प्रतिष्ठा मिळू शकते. पण आपण असं काम करतोय की धड समाजाला बी प्रतिष्ठा मिळत नाही, संघटनेला बी प्रतिष्ठा मिळत नाही, नेत्याला बी मिळत नाही, स्वतःला बी मिळत नाही. तर एक नवी सुरुवात आपल्याला या नव्या वर्षात करावी लागेल. आणि सतीशराव या बाबतीत ठाम आहे. सतीशरावांचा फोन जेव्हा जेव्हा मला येतो त्यावेळेला मला एक नवा सतीश मोहिते दिसतो प्रत्येक बोलण्यामध्ये, आणि नवा असायलाच पाहिजे, कारण सतीशराव पण आता आजोबा झालेले आहेत आणि आमच्या पंक्तीला बसलेले आहेत, त्यामुळे आता आजोबासारखे मॅच्युअर सगळं असते. तर मित्रांनो, त्यांच्या मुलीचा जो एमबीबीएसचा जो प्रश्न आहे, मी आज सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, ती मुलगी आपली मुलगी म्हणून आपण तिच्या पाठीशी उभं राहू. डॉक्टर झालीच पाहिजे. आपल्या समाजामध्ये नांदेडचा एक माणूस आहे गायकवाड म्हणून, राहायला ते पनवेलला असतात. त्यांचा मुलगी आणि मुलगा दोघांनाही परदेशामध्ये संधी मिळाली नोकरी शिक्षणाची, दोघांना एकाच वेळेला, एक ऑस्ट्रेलियामध्ये आणि दुसरा रशियामध्ये. दोन लेकरांसाठी एवढं परदेशातल्या शिक्षणाची संधी कशी मिळाली? आपला समाज गरीब जरी असला तरी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज ती दोन्ही पोरं परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेत आहेत. तर तुमच्या मुलीच्या शिक्षणाबद्दल काय अडचण आहे ते आपण बघूया आणि ते सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करूया. हे सरकार जे आहे ते जातीवादी आहे, धर्माबाबतीत आहे, अशी चर्चा. हे बघ, ह्या सरकारवर माझी एवढी टीका आहे महाराष्ट्रात कुठल्या माणसाने केली नसेल महाराष्ट्रात, आणि एवढी आंदोलनं केलेली आहेत आणि एवढी संघर्ष केलेला आहे त्या सरकारच्या विरोधात, त्याला तोड नाही एवढं केलेलं आहे. परंतु जेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्यो पाटील नालायक आहे आपण जेव्हा म्हणतो, तेव्हा ह्यो बी पाटील नालायक आहे हे लक्षात आल्यानंतर कुठल्या पाटला संग रडत रडत बसायचं.
सगळे अन्याय करणारेच असतील तर जो अधिक जरा आपल्याला बरा वाटतोय त्याच्यावर, हे बघा, भाकरी बदलली पाहिजे असं सगळेच म्हणतात. आज महाराष्ट्रानं ठरवलं भाकरी बदलायच्या. आणि इतकी कामं केली ह्या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या सरकारनं. त्या सरकारमधल्या काही कमिटीमध्ये मी स्वतः होतो. आरटीची स्थापना हा काय साधा सुद्धा प्रश्न नाही. तीस वर्ष आपल्या समाजातली लोक मागणी करतात. आरटीची स्थापना झाली, अबकडचा विषय चालू आहे. वाटेगावला पंचवीस कोटी रुपये स्मारकाला दिलेले आहेत. त्या वाटेबा वाटेगावच्या स्मारकासाठी आपल्यातला एक पोरगा शहीद झालाय दलित महासंघाच्या चळवळीतला, आदिनाथ साठे शहीद झालाय. ते आपला दलित महासंघाचा शहीद झालेला कार्यकर्ता. पंचवीस कोटीचं स्मारक आहे. पुण्यातल्या स्मारकाला एकशे पाच कोटी रुपये दिले लहुजी वस्तादांनी. मुंबईत तीनशे पाच कोटीचं स्मारक आहे. तर हे सरकार काम करतंय, आपल्या अस्मितेची काळजी घेतंय. आता इथं सुद्धा सुरेश खाडे असतील किंवा इथले गाडगीळ असतील, माझ्यापेक्षा तुमचे या सगळ्यांचे चांगले संबंध आहेत. या सरकारचा फायदा घेण्यासाठी इतर समाजातले लोक काय काय करतायत बघा, आणि आपलं काय देणं नाही घेणं नाही काय सुद्धा नसतं. एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण आपण करूया. आपल्या समाजामध्ये राजकारणच कोणाला जमलेलं नाही. क्षणभर असं म्हणा की मलाही जमलेलं नाही. मी राजकारणाचा वेध घेतोय, पण मला सुद्धा अपेक्षित असणारं राजकारण करता आलेलं नाही. पण तुम्ही जर साथ केली तर महाराष्ट्राच्या इतिहासात मातंग समाजाला जे राजकारण करायचं आहे ते राजकारण येत्या काही वर्षामध्ये आपण करणार. आणि विजय जो म्हटला, बहुजन समता पार्टी सुद्धा ब्रँड होणार आणि होणारच आहे. मी गेली अनेक वर्ष सातत्यानं सांगतोय की दलित महासंघामध्ये मी वेळ कमी देईन, पण बहुजन समता पार्टीत वेळ असं मी बोलतोय.
क्या बात है! परत एकदा करा.
सतीशराव, दलित महासंघ तुम्हाला चालवायचा आहे, पण जरा विचारून सांगून चालवा, कानावर घाला. विजयराव, तुमचा सुद्धा जे आता काय बोलायला नको या सगळं सांगून चालवा, काय असेल ते करा.
बरोबर. <laughs> असू दे.
तर खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. सांगली जिल्हा मगाशी सॅमसंग म्हटलं, पण अण्णाभाऊंचा जिल्हा सांगली आहे, फकीराचा जिल्हा सांगली आहे, शंकरभाऊ साठेंचा जिल्हा सांगली आहे.
राम रामदास आठवले सांगली जिल्ह्यातला आहे, राजा ढाले सांगली जिल्ह्यातला आहे, बी सी कांबळे सांगली जिल्ह्यातले आहे, तात्यासाहेब भिंगारदेवे सांगली जिल्ह्यातले आहे, महाराष्ट्रातल्या मातंग समाजातला पहिला आमदार
Something.
Babasaheb आंबेडकरांचे अनुयायी भंडारे पहिले गव्हर्नर, दलितांचे पहिले गव्हर्नर सांगली जिल्ह्यातले, विटेचे. संपत माहित आहे तुम्हाला. सांगली जिल्हा हा दलित चळवळीचा केंद्रबिंदू पहिल्यापासून आहे आणि ते आपण टिकवलंय. राजा ढाले वगैरे काय, अरुण कांबळे करगणीचे आहेत, अरुण कांबळे, शंकरराव खरात आटपाडीचे आहेत. फार मोठी माणसं सांगलीमध्ये दिलेली आहेत. महाराष्ट्राला नेतृत्व देण्याची क्षमता या सांगलीमधल्या लोकांच्यात आहे आणि या सांगलीमध्ये आहे. आणि मी तर असं सांगतो की सॅमसंग, आपण आजही तरुण आहात, महाराष्ट्रातल्या तरुणांच्या पुढं एक आयकॉन म्हणून तुम्ही उभं राहावं, दलित महासंघ तुमच्या पाठीशी राहील, शब्द देतो तुम्हाला. सगळ्या नव्या पिढीचं नेतृत्व तुम्ही करा, आम्ही संधी देतो तुम्हाला. आणि तुमचा संसार प्रपंच करून काम करा. आणि ह्याची सुरुवात आपण जानेवारीमध्ये शंभर टक्के करू. मला आपल्याला जर तारीखच द्यायची असेल तर मी आपल्याला एकोणीस तारीख देऊ शकतो. एक मी कॅलेंडरमध्ये बघितलं, थोडासा वेळ दिला पाहिजे आपण, चांगला काम करूया, गडबड करत नाही, स्लो बट स्टेडी असं एक इंग्रजीमध्ये म्हणतात. एवढ्या दिवसाचा गॅप आहे, तुम्ही म्हणताय समजा दहा तारखेला अजून आठ दिवस जात आहे, एकोणीस तारखेला रविवार आहे, संध्याकाळी चार पाच वाजता भले तुम्ही शांतीनगरच्या त्या मैदानात कार्यक्रम घेऊ किंवा आणखी कुठे घ्यायचा तिथे घेऊ, एक चांगल्या पद्धतीनं प्रतिष्ठेनं आपण एक नवी सुरुवात करू. आणि ती नवी सुरुवात नुसती दलित महासंघाची नाही, सतीशराव तुम्ही सांगायचं त्या पद्धतीनं काम करायचं. सॅमसंग आणि त्यांची जी टीम आहे बापूराव, तुमच्या नव्या युगाची सुरुवात असणार आहे, अशा पद्धतीनं आपण करू. आणि आपलं कुठल्याही समाजातल्या माणसाबरोबर भांडण नाही, कुणाबरोबर भांडण, त्यांचं त्यांचं जगायचं चाललेलं आहे प्रत्येकाचं. आपलं समाजात कोणाबरोबर भांडण नाही. आपली ईर्ष्या जी आहे, मी नाव घेत नाही, पण देश पातळीवर जे काम करतायत त्यांच्याबरोबर आपली ईर्ष्या. आणि मच्छिंद्र सकटे हा असा माणूस आहे, विचाराशी बेमानी नाही. परवा विजयचा फोन आला की दिल्लीमध्ये अमुक अमुक एक असं विधान केलेलं आहे आणि त्या संदर्भात मी आंदोलन करू, कर म्हटलं. बाबासाहेबांचा अपमान आम्ही कुठेही असलो तरी मुळीच सहन करणार नाही, त्यांच्या सन्मानाची जी चळवळ आहे. मग तो बाबासाहेबांचा अपमान असेल, शिवाजी महाराजांचा असेल, शाहू महाराज, अण्णाभाऊ, कुणाचाही अपमान, आमच्या अस्मितेचा अपमान जर होत असेल तर कोण अपमान करते हे बघण्याचं काही कारण नाही.
आपण सगळे इथं माझ्या अपेक्षेप्रमाणे फक्त मी एक प्रेस नोट काढली होती, ती बाहेर गेली का नाही मला माहित नाही. मला फक्त सांगलीतलीच बैठक घ्यायची होती. चल, तुम्ही किती लोक आणताय ते मला बघायचं होतं. परंतु काय आमची विटेची टीम, आष्ट्याची टीम ही अतिशय म्हणजे चवताळत आहे, त्याच्यामुळे मला विषय ती काय थांबायला तयार नाही.